पोलिस मित्र असोसिएशनच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणीसाठी 3 दिवसीय कॅम्प संपन्न, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गेल्या काही दिवसापूर्वी राज्य शासनाने महिलांना थोडं आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली व त्याचा GR पावसाळी अधिवेशनात तात्काळ मंजूर करण्यात आला व ही योजना महिलांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने काही कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. ही योजना महिलांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनासह अनेक राजकीय पक्ष जोर घेत असताना राज्यातील पहिली सामाजिक संस्था म्हणून पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने इचलकरंजी येथे 3 दिवसीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन फॉर्म भरून घेऊन एक आदर्श निर्माण केला आहे. या योजनेच्या नोंदणीसाठी जवळपास 750हून अधिक महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, कागदपत्रांची पूर्तता करून नोंदणी केली. या 3 दिवसीय कॅम्पचे आयोजन पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे म्हणाले की एक सामाजिक बांधिलकी म्हणून शुक्रवार दिनांक 12 जुलैपासून ते रविवार दिनांक 14 जुलैपर्यंत हा 3 दिवसीय कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यासाठी जवळपास 750हून अधिक मुली आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. हा कॅम्प इचलकरंजी येथील सोलगेमळा, RK नगर आणि रेणुका नगर येथे यशस्वीपणे पार पाडला. हा उपक्रम महिलांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात राबवणार असल्याचे सांगितले. यासाठी इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे आणि सचिव संगीता रुगे यांनी विशेष परिश्रम घेतले. यासाठी राज्य सल्लागार मुरलीधर शिंदे यांनी सहकार्य केले. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष नंदा जगदाळे, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप कदम, शहर महिला उपाध्यक्ष सरस्वती हजारे, संघटिका शकुंतला पाटील, सविता पुजारी, स्वाती जाधव, शीतल पाडळकर, वैशाली गडद, तुळसा काटकर, गुलबक्षा बागवान, राजश्री बडवे, संगीता माने, सुनीता पवार, अंकुश भूतल व सुमंगला बामणे आणि पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.